Frank Tyson was a legendary English fast bowler ज्यांनी त्यांच्या काळात लोकांना बॉडीलाईन सिरीजला हादरवून ठेवलं होतं आणि then he migrated to Australia. But the best part about Frank sir was he became a teacher after he retired.
Okay.
So when he ते जेव्हा तुमच्याशी संवाद साधायचे किंवा एखाद्या प्रॉब्लेमच्या दृष्टीने प्रॉब्लेमला सोल्युशन द्यायचे, तेव्हा त्यांच्याकडे तीन ते पाच ऑप्शन तयार ठेवायचे की हे नाही झालं तर हे. So that's why he was a very good and a brilliant coach, because he could articulate to your satisfaction.
Okay. Right.
आणि त्यांच्यामुळे मला ही सवय लागली. त्यांनी मला पहिल्या दिवशीच सांगितलं होतं, निलेश, तुझी सहा फूट साडेचार इंच हाईट आहे, जर का कोणी तुला सांगितलं की तू फ्लाईट कर ball as your regular delivery, you will be an a disaster bowler. So your variation should be your flight ball and not a stock ball.
हां.
आणि मला माझ्या जर्नीमध्ये बऱ्याचशा फर्स्ट क्लास आणि इंटरनॅशनल क्रिकेटर्सनी सांगितलं की why don't you flight the ball. पण लकीली फॉर मी माझ्याकडे खूप मला खूप चांगला ऍडवाइस होता फ्रँक सरांचा की त्यांनी मला सांगितलं की तू ज्या दिवशी फ्लाईट बद्दल ऑब्सेस होशील आणि तुझी स्ट्रेंथ विसरशील, you will be half the bowler who you are today.
Okay.
तर त्यामुळे ती गोष्ट माझ्या डोक्यात अशी पक्की बसली होती आणि that allowed me to handle my first class season also.